जागतिक महिला दिनानिमित्त संत रोहिदास समाज महिला मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रम संपन्न. आपण पाहत आहात Neta Nagri News channel. आपल्या सर्वांचे Neta Nagri News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नांदेड, आज दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता यशोरुणा मंगल कार्यालय, पूर्णा रोड, नांदेड येथे जागतिक महिला दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नृत्य स्पर्धा, फॅशन शो, वक्तृत्व स्पर्धा, उखाणे स्पर्धा, संगीत खुर्ची आदी महिलांचे कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले. याप्रसंगी पीपल्स कॉलेजच्या प्राध्यापिका माया फुलवरे यांचे भारतीय स्त्रियांचे परिवर्तनवादी चळवळीतील योगदान या विषयावर व्याख्यानसुद्धा झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ शशिकला लष्करे, प्रमुख पाहुण्या पोलीस दलातील अधिकारी सौ सुप्रिया टोंपे, सौ प्रतिमा गंगासागर यांचेही मार्गदर्शन झाले. सदर कार्यक्रम घडवून आणण्यासाठी सौ सीमाताई कंधारे, सौ संगीता जोगदंड, सौ मीनाक्षी वाघमारे, सौ मंगल दुधने, सौ कुसुम गायकवाड, सौ मनीषा कांबळे, सौ शालिनी वावडे, सौ गंगामणी कंधारे व सर्व महिला मंडळाच्या वतीने परिश्रम घेतले. पहा नेतानगरी न्यूजची सविस्तर वृत्तांत.
आठ मार्च दोन हजार चोवीस जागतिक महिला दिन आहे. सर्वप्रथम मी सर्व महिला वर्गांना, तमाम महिला वर्गांना शुभेच्छा देते की जागतिक महिला दिनाच्या त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पण महिलांनो, जागतिक महिला दिन जेव्हा आपण साजरा करतो तेव्हा मी दोनच शब्दात सांगू इच्छिते की जागरूक राहा, सजग राहा, ज्ञानाकडे जा. शिक्षण या शब्दाचा अर्थ सांगताना मी एवढंच म्हणेल, जे तुम्हाला अगदी शिस्तीत क्षणाक्षणाला जगायला शिकवतं असं शिक्षण घ्या, असं शिक्षण द्या. पुस्तकांची कास धरा. पुस्तक हे माणसाचं मस्तक घडवत असतात याची जाण ठेवा आणि लिहित्या व्हा, वाचत्या व्हा. एवढे दोन शब्द बोलून परत एकदा जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सर्व स रविदास महिला मंडळातर्फे महिला दिनाचं आयोजन, कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा लष्करेताई होत्या आणि प्रमुख मार्गदर्शन पीपल्स कॉलेजच्या माया फुलवरे मॅडम यांनी महिलांना खूप छान असं मार्गदर्शन केलं, जेणेकरून त्यांना अज्ञानातून अंधारातून वर काढण्याचं त्यांनी भरपूर मार्गदर्शन त्यांना केलेलं आहे. आणि याच्या या कार्यक्रमामध्ये महिलांनी खूप हिरिरीने सहभाग घेतला. यामध्ये फॅशन शो होतं, महिलांनी खूप एन्जॉय केला, गाणी नाच वगैरे मस्तपैकी खूप महिलांचं मनोरंजन केलं. आणि महिला दिनाच्या निमित्तानं सर्वांनी एकमेकाला शुभेच्छा दिल्या आणि उखाणे घेऊन महिला पुरुषांचा पण सन्मान केला. आणि या मार महिला दिनाच्या निमित्तानं सर्व महिला एकत्रित येऊन सर्व महिलांचा मान सन्मान एकमेकांना करून आपलं जीवन उच्च जीवन हे सुधारण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, हे या ठिकाणी मी सांगू इच्छिते.
जय रविदास. आज गुरु रविदास समता महिला मंडळाच्या वतीने येथे महिला दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. तर येथे आम्हाला अध्यक्ष म्हणून सौ शशिकलाताई लष्करे मॅडम अध्यक्ष स्थान होतं आणि प्रमुख वक्त्या म्हणून फुल माया फुलवरे मॅडम होत्या. त्यांनी आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आणि प्रमुख पाहुण्या म्हणून प्रतिभाताई गंगासागरे आणि सुप्रिया टोंपे, ज्या की पोलीस अधिकारी आहेत आणि पोलीस कॉन्स्टेबल म्हणून आर्थिक गुन्हे शाखे येथे आहे, त्यांचंही मार्गदर्शन लागलं की महिलांना कायद्याविषयीचं ज्ञान मिळालं आणि विविध प्रोग्राम घेतले आम्ही महिलांचे, लहान मुला मुलींचे वगैरे डान्स वगैरे, संगीत खुर्ची, फॅशन शो आणि असं चहा नाश्त्याचा वगैरे कार्यक्रम वगैरे ठेवलेला होता इथे. अशा तऱ्हेने आमचा हा कार्यक्रम सोहळा पार पडलेला आहे.